नमस्कार. मागच्या काही दिवसामध्ये नांदेड शहरामध्ये झालेल्या अतिवृष्टीचे पंचनामे करण्यासाठी महसूल प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासन यांची संयुक्त पथके ही उद्यापासून पंचनामा सुरू करणार आहेत. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की या पंचनाम्याकामी जी पथके आपल्या भागामध्ये येतील त्या पथकांना आपण सहकार्य करावे. कुठल्याही प्रकारे गर्दी करून पंचनामा करण्याच्या कामामध्ये अडथळा आपण निर्माण करू नये, जेणेकरून अत्यंत गतीने हे पंचनामे पथकांना करता येतील. त्याबरोबरच काही गैरशासकीय व्यक्ती ह्या काळामध्ये बाधितांच्या यादीमध्ये तुमचे नाव आणून देण्याचे प्रलोभन दाखवून नागरिकांकडून पैसे गोळा करत असल्याच्या तक्रारी प्रशासनाकडे प्राप्त झालेल्या आहेत. माझी सर्वांना विनंती आहे की अशा कुठल्याही प्रकारच्या प्रलोभनांना आपण बळी पडू नये. होणारा सर्वे हा शासकीय यंत्रणेमार्फत विनामूल्य सर्वे होत आहे, त्यामुळे अशा कुठल्याही प्रलोभनांना आपण बळी न पडता आमच्या शासक शासनाच्या पथकांना पंचनामा करण्यासाठी सहकार्य करावं. सर्व प्रशासनातर्फे येत्या दोन दिवसामध्ये आपल्या भागामध्ये जी पथकं येतील त्या पथकांसोबत सौजन्याने वागून गतीने पंचनामे होण्यासाठी त्यांना सहकार्य करावे, अशी मी प्रशासनातर्फे आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.